जय जोहार, जय आदिवासी. उलगुलन आदिवासी मोर्चा आज सोळा तारखेला आझाद मैदान मुंबई या ठिकाणी धडकणार आहे. तर नक्कीच माझी विनंती, आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात आझाद मैदान या ठिकाणी पोचत आहेत. आपल्या परिसरामधले अंबरनाथ, बदलापूर, वांगणी, नेरळ, कर्जत मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव आपले पोचत आहेत. तर मोर्चा शहापूरवरनं चौदा तारखेला निघाला होता आणि प्रमुख मागण्या म्हणजे तसेच आरक्षणाबद्दल बंजारा समाज आणि हे बघा बंजारा समाज आणि त्यासोबतच धनगर समाज एस टी प्रवर्गामधून आरक्षण मागत आहे. तर त्याबद्दलच त्याच निषेधार्थ आपला मोर्चा येत आहे. तर मागे अडवण्यात आला आहे, परंतु आता बघूया आझाद मैदानावरती किती किती वाजेपर्यंत आपला मोर्चा पोहोचतोय. सध्या मी सी एस टी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बाहेर आहे. माझ्या मागे तुम्ही परिसर बघू शकता. तर नक्की आता बारा वाजलेत आणि बघूया किती वाजेपर्यंत मोर्चा येतो. आपले आदिवासी बांधव परिसरातले पुढे गेलेत आझाद मैदानावर. सी एस टी एमवरनं तुम्ही बाहेर पडाल, ह्या जागेवरनं बाहेर पडले तर आझाद मैदानावरती जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक या साईडने आहे, परंतु या साईडने जो रस्ता जातो तो थोडासा गुंतागुंतीचा आहे आणि तुम्हाला एकदम सोपा पडेल अंडरग्राऊंडमधून जायचं आणि समोर ते झाड दिसतंय त्या तिथे निघायचं आणि सरळ राईट मारून तिथनं आतमध्ये लेफ्ट मारायचं आणि आझाद मैदानावरती पोचायचं. बघा, तर चला आझाद आझाद मैदानावरती जाऊया आणि आदिवासी मोर्चा संदर्भात माणसं जमा झालेत ते बघूया. आणि तुम्हाला जाताना अंडरग्राऊंडमध्ये बाजार पण लागते ते पण दाखवतो. बघा, आपण इथनं अंडरग्राऊंडमधून आलो बाहेर, इथेशी बाहेर निघलो आणि हा रस्ता आणि इथून जातो आपण आता आझाद मैदानावरती. जय जोहार. बघा, आपला जिथे मोर्चा धडकणार आहे त्या ठिकाणी आता आपण पोचलोय. तर बघा किती मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव त्या अगोदरच पोचलंय आणि पुन्हा पोलीस बंदोबस्त पण आहे.
जय
बंजारा हटाओ, बंजारा हटाओ, बंजारा हटाओ, बंजारा हटाओ, आदिवासी एकजुटीचा आदिवासी एकजुटीचा
आदिवासी बचाव, आदिवासी बचाव, विजय असो, विजय असो.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. अरे बंजारा हटाओ, बंजारा हटाओ, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. धनगर हटाओ, धनगर हटाओ, धनगर हटाओ, बंजारा हटाओ, बंजारा हटाओ, बंजारा हटाओ.
आदिवासी बचाव, आदिवासी बचाव, आदिवासी बचाव, आदिवासी बचाव, आदिवासी बचाव,
मध्ये पोहोचलेले आहेत. ते देखील बंजारा समाज जी मागणी करत आहे त्याला विरोध करताना सध्या पाहायला मिळत आहेत. नक्की त्यांचं म्हणणं काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. राज्यभरातून अनेक ठिकाणाहून हे आदिवासी आंदोलक हे सध्या मुंबईच्या आझाद मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. नक्की त्यांचं म्हणणं काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सर, आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये बंजारा समाज समाजाला ऍड करावं अशी मागणी होतीये.
आत्ताच माहिती मिळाल्यानुसार लक्कीजी जाधव हे नक्कीच आपल्या आझाद मैदानावरती आपल्या आदिवासी बांधवांना जे समर्थनार्थ आले त्यांना भेटायला आझाद मैदानावरती तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ही संपूर्ण आदिवासी समाजाची आपल्या म्हणजे आपल्या आदिवासी समाज आहे आणि त्यासोबतच अजून देखील हा पहिला आणि अजून तीन इथेशी मोर्चे किंवा उपोषण सांगू शक म्हणू शकता आपण. महाराष्ट्र राज्य बांधकाम कारगा कामगार संघटनेचा मोर्चा आहे आणि इथं बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. बघा, हे बघा, आणि इथं महिलांचा आंदोलन सुरू आहे आणि आपला आदिवासी समाजाचं आंदोलन ह्या इकडे ह्या परिसरामध्ये चालू आहे. हे नक्कीच मुंबई नगरीमध्ये बसलेलं एक असं मैदान आहे जिथं आपल्या हक्कांसाठी कोणीही आंदोलन करू शकतं. संविधानाने आपल्याला तो अधिकार दिलेला आहे आंदोलन करायचं, आंदोलन करून आपल्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्याच्या. तर नक्कीच आता आपला मोर्चा जोर धरू लागलाय. बघा, माझ्या समोरच घोषणेच्या वेगवेगळ्या संघटनांनी पाण्याची सुविधा आणि इथे बघा खायची सुविधा म्हणजे जे बिस्किट आपल्या आदिवासी बांधवांसाठी जे शक्य होईल ते पुरवण्याचा प्रयत्न करत आहेत. बघा, आपण पाण्याची बाटली घेतली आणि आता एक जोहार, एक जय आदिवासी. बघा, इथेच आपल्याला एक आदिवासी आपला बांधव आपल्या शरीरावरती ऑइल पेंटणे आदिवासी समाजाच्या आणि ते आता आपला आझाद मैदानावरती जो मोर्चा येणार आहे, धडकणार आहे, तेच लिहून घेताना. जय आदिवासी.
तू पड ना राजा, हे राजा तू पड ना.
आदिवासी मंत्र्यांबरोबर चर्चा झाली. धनगर आणि बंजाराला अजिबात आपल्याकडे एंट्री मिळणार नाही. कारण बंजारा आणि धनगर यांना तीन टक्के आरक्षण चांगला मलिदा त्यांना मिळतोय, ते खातात, त्याच्यामुळे आदिवासींच्या आरक्षणावर त्यांचा डोळा आहे. फक्त डोळा असून चालत नाही, त्याला स्वतः आदिवासी असावा लागतो. म्हणून आदिवासी मंत्रालयाकडनं त्यांना कुठल्याही प्रकारचे आपल्या आदिवासींचे हक्क आणि अधिकार घेता येणार नाही. हा संविधानिक मार्ग आणि संविधानाने दिलेले अधिकार आपल्याला मिळतात आहे आणि खऱ्या अर्थानं याच्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची मागणी असली तरी त्यांना मिळणार नाही, हे एक महत्त्वाची गोष्ट. त्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्याला आज आदिवासी मंत्र्यांनी हे आश्वासन दिलेलं आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांसोबत आता चर्चा चालू आहे. हे दोन विषय वगळून बाकीचे विषय आहेत ते मी या ठिकाणी आपल्यासमोर नमूद करतो आणि त्याच्यामध्ये जवळजवळ सगळेच विषय आहेत. भरती प्रक्रिया असो, बिंदू नामावली असो, त्यानंतर पेसा भरती असो, सतरा संयोग संवर्गाची भरती असो, याच्यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारची खऱ्या अर्थानं आम्हाला जे काय म्हणतात त्याला, परमनंट भरती पाहिजे, आम्हाला कॉन्ट्रॅक्टर भरती भरती नको. आणि म्हणून खऱ्या अर्थानं
येस,
त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल
कोण आहे?
गरम आहे, थांब, गरम आहे,
ती चर्चा चालू आहे. मला वाटतं एकोणीस प्रश्नांपैकी एकोणीस मागण्यांपैकी जवळजवळ आपल्या ह्या दोन मागण्या बाजूला गेल्या तर जवळजवळ सतरा मागण्या आपल्याला त्या जवळजवळ त्याच्यातून काही निष्पन्न होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि त्या होणारच आहेत.
गरम आहे लोक.
त्याच्याबद्दल हा आपला आदिवासी एकजुटीचा फार मोठा विजय होय आहे खऱ्या अर्थानं. तर टाळ्या वाजून आपण एकदा आपण त्याचं स्वागतही करूया.
हे शब्द कुणाचा आहेत? बरोबर आहे, पण हे शब्द कोणाचे?
माणूस आहे, माणूस आहे.
तर या ठिकाणी
हकावा हकावा.
या ठिकाणी या ठिकाणी ऐका, मी माझी ओळख, मी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचा मुंबई कोकण अध्यक्ष रामनाथ नामदेव भोजने, त्यानंतर या ठिकाणी आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका शीतल मंदारी, त्यानंतर या माजी नगरसेविका नवाळेताई, या ठिकाणी केडीएमसीचे ऑफिसर भांगरे साहेब,
हा, ओळख पटवून द्या.
धनगर कंपनी
भागाजी भांगरे साहेब आणि ही सर्व मंडळी या ठिकाणी आलेली आहेत आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची माहिती देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर आता या ठिकाणी आपल्या ज्या मागण्या आहेत त्या काय काय मागण्या आहेत या ठिकाणी मी आपल्यासमोर नमूद करतो.
पंधरा नंबर.
खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यापर्यंत आणि राज्यपालांपर्यंत आणि आदिवासी विकास मंत्र्यांपर्यंत जी घोषणा आपण केलेली आहे, ज्या मागण्या दिलेल्या आहेत, त्यामध्ये पहिली मागणी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आदिवासी सल्लागार समितीची बैठक पंधरा दिवसात घेण्यात यावी अशी आपण आपण विनंती केलेली आहे. सल्लागार समितीची बैठक झालेली नाही आतापर्यंत खऱ्या अर्थानं, आणि मला वाटतं ती चौदा वर्षापासून झालेली नाहीये आणि म्हणून त्या सल्लागार समितीबरोबर मुख्यमंत्र्यांनी बसावं आणि आम्हाला न्याय द्यावा ही आपली प्रथम मागणी आहे खऱ्या अर्थानं. त्यानंतर मूळ आदिवासींच्या मूळ आदिवासी विद्यार्थ्यांच्या जागेवर बोगस आदिवासींना प्रवेश मिळालेला आहे, ते तातडीने ते रद्द करावेत. वैद्यकीय क्षेत्रातील बोगस उमेदवारांना दंड लावून दोन हजारच्या कायद्याप्रमाणे त्यांची पदवी पदविका रद्द करावी. त्यानंतर एमपीएससी युपीएससीच्या आरोग्य विभागातील पंधराशे एक्केचाळीस पदांची तातडीने भरती सुरू करावी. त्यानंतर महाराष्ट्र सरकारमधील पंच्याऐंशी हजार रिक्त पदांची कृती आराखडा तयार करावा आणि तो तातडीने भरण्यात यावा. त्यानंतर जात पडताळणी कायदा दोन हजार मध्ये सुधारणा करून पडताळणी समित्यांना पुनर्रचना आणि पुनर्अधिकार द्यावेत ही एक मानाची या ठिकाणी विनंती आहे. धनगर बंजारा जातींना आदिवासीमध्ये समाजमध्ये समाविष्ट करू नये अशी मागणी आपल्याला गेल्या दहा वर्षापासून आपण करतोय, त्यामुळे त्यात काही होणार नाहीये हे लक्षात ठेवा. आदिवासी भागातील दहा पट संख्येच्या जिल्हा परिषद शाळा बंद करू नये म्हणून आपण राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांना सूचित केलेलं आहे. अधिशंक पदावर बोगस कर्मचारी काम करतात, अधिशंक पदावर बोगस कर्मचारी काम करतात, त्यांना तातडीने त्या त्या ठिकाणी हटून आणि आपल्या खऱ्या आदिवासींना त्या ठिकाणी भरती करून त्यांना न्याय द्यावा. त्यानंतर केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र राज्यातील पेसा अंतर्गत ग्रामपंचायतींचे अधिकार काढून घेतलेले आहेत, ते ताबडतोब पुन्हा निर्गमित करून त्यांना ते अधिकार प्राप्त करून द्यावा अशी ही महत्वाची मागणी आपण मुख्यमंत्र्यांकडे करतोय. आदिवासी समाजाचे जातीनिहाय जनगणना ताबडतोब करावी ही आमची एक मूळ मागणी आहे. महाराष्ट्र राज्यातील वन जमिनींचे खरेदी विक्रीचे व्यवहार खाजगी संस्थांना आणि बिल्डर लॉबीला दिलेले आहेत, ते तातडीने रद्द करावेत, तातडीने हा आदेश रद्द करावा. त्यानंतर आदिवासी भागातील ग्रामपंचायतींना रोजगार हमी योजना सुरू करून आमच्या आदिवासी गोर गरीब जनतेला न्याय द्यावा आणि त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्यावा.
मी म्हणते असं काय?
हे सगळ्या अर्थाने हे नऊ एकोणावीस मुद्दे आपण सरकारला दिलेले आहेत आणि ह्या सरकारला जाग आणण्यासाठी आज हा उलगुलान मोर्चा, जे का जे विचार बिरसा मुंडाचे होते, जे विचार राघोजी भांगऱ्यांचे होते, राया ठाकराचे होते, राणी दुर्गावतीचे होते, हे सगळे विचार घेऊन आपण सर्व क्रांतिकारक या ठिकाणी आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं गोवारी गोवारींच्या टायमाला आपल्यावर हल्ला झाला, त्यानंतर महादेव आपल्याला कोळी आणि महादेव कोळ्यांच्या टायमाला आपल्यावर हल्ले झाले, या अशाच प्रकारचे आंदोलन झाले. आणि खऱ्या अर्थानं आणि आज धनगर आणि खऱ्या अर्थानं आज बंजारा समाज खऱ्या अर्थाने आपल्यावर तुटून पडलाय. तरी पण ही लढाई आपण जिंकणार आहोत. आतापर्यंत पिचड साहेबांनी आणि गारे साहेबांनी जो घटनामध्ये लिहून ठेवलं खऱ्या अर्थानं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेचा अधिकार आम्हाला दिला तो अधिकार आम्हाला कोणी आमचा हिसकावून घेऊ शकत नाही. आणि खऱ्या अर्थानं हे सगळे अधिकार सरकारला माहीत नाहीये, हे सगळे अधिकार राज्यघटनेला आहेत, हे अधिकार हे संसदेला आहेत, हे तुम्हाला कोणालाही नाहीयेत, कोणत्याही मंत्रिमंडळाला कोणत्याही राज्याला असे अधिकार नाहीयेत, हे फक्त केंद्र सरकारला आणि ह्या त्या ठिकाणच्या समितीला आहेत. आणि म्हणून आपण चिंता करण्याचे काही कारण नाही. आपला संविधानिक लढा खऱ्या अर्थाने आज यशस्वी झालेला आहे असं आपण म्हणूया. आणि जे उरले सुरले प्रश्न राहतील ते आपण प्रत्येक वेळेला आपण निश्चितपणे आपण ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून मी बांधवांना विनंती करेल आणि सरकारलाही आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण विनंती करतो. आज लकीभाऊ जाधव आज खऱ्या अर्थाने चार दिवस सगळ्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना, आपल्या विद्यार्थ्यांना, महिलांना घेऊन या ठिकाणी आज चार दिवस आपण कुठे कुठे झोपतोय, कुठे कुठे काय खातोय याचा सरकारला विचार नाहीये. आम्हाला येण्याची गरज काय होती, आम्हाला तुम्ही असं का म्हणून त्रास देता? आणि खऱ्या अर्थानं तुम्ही त्यांना थांबवा. आम्ही तुम्ही त्यांना तुम्ही थांबवलं नाही तर आम्ही पण थांबणार नाही. पुढचा मोर्चा आम्ही दिल्लीला पण काढू, आम्ही दिल्लीला पण राजभवनावर जाऊ आणि त्या ठिकाणी मोर्चा काढू. खऱ्या अर्थानं या आज मंत्रालयापर्यंत आलोय, आपण मुंबईपर्यंत आलोय, पण खऱ्या अर्थानं आदिवासी भागातून येणारं पाणी असो, रस्ते असो, लाईट असो, आम्ही ती मग उखडल्याशिवाय सोडणार नाही असा इशाराही आपण आदिवासी सगळ्या समितीच्या वतीने आपण दिलेला आहे. आणि म्हणून सरकारला आपल्या सर्वांच्या वतीने मी विनंती करतो की हे सर्व आमचे प्रश्न आहेत ते आपण तातडीने सोडवावेत आणि तातडीने सोडवले तर हा घटनेचा अधिकार आम्हाला प्राप्त झाला आम्ही असं समजू, कारण घटनेने दिलेले अधिकार कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, राघोजी भांगरेंनी, बिरसांनी जी क्रांती केली ती खऱ्या अर्थानं आम्हाला आज ही क्रांती आम्हाला सरकारच्या समोर या ठिकाणी येऊन दाखवावं लागते. ही वेळ आमच्या सरकारने आणू नये सरकारला आपल्या सर्वांच्या वतीने मी विनंती करतो आणि धनगर आणि बंजारा समाजाला याच्यामध्ये समाविष्ट करून घेऊ नये अशी कळकळीची विनंती करतो. आणि भरती प्रक्रिया लवकरात लवकर आमच्या कर्मचाऱ्यांची करून आणि आम्हाला न्याय द्यावा, आमच्या विद्यार्थ्यांची डीबीटी असो.
बघा लकी भाऊ मंत्रालयातून आताच आज आपल्या आझाद मैदानावरती पोहोचलेत.
त्यांनी स्पष्ट सांगितलं, आदिवासी जमातीमध्ये पंचेचाळीस जमाती होत्या, त्याच्यातून दोन नामशेष केलेल्या आहेत. पंचेचाळीस जमाती आता अस्तित्वात, परंतु पंचेचाळीस जमातीमध्ये कोणत्या जातीला आरक्षण
आदिवासी एकजुटीचा.
आदिवासी विकास मंत्र्यांना पण भेटलो, आदिवासी विकास मंत्र्यांचा आम्ही रेकॉर्ड करून आणलं. त्यांनी सांगितलं बंजारा असू द्या, धनगर असू द्या, कोणालाही आरक्षण दिलं जाणार नाही. आम्ही दोन हजार सतराला जो जी आर दिलेला डी आर टी ने, सगळं दिलेलं आहे. ते त्यांच्या जी आर मध्ये बंजारा जात ही आदिवासीचे विकास पूर्ण करत नाही. तरी बंजारा जात ही अफगाणिस्तानातून व्यापार करण्यासाठी भारतात आली. हळूहळू ते आंध्र प्रदेशातून महाराष्ट्रात आले, मराठवाडा विदर्भात त्यांनी वास्तव्य केलं. अजूनही ते भटकतात. हे भटके, हे व्यापारी लोक भटकत भटकत आपल्याकडे थांबले. आणि अफगाणिस्तानातला बंजारा म्हणतो आम्हाला हैदराबादच्या गॅजेटवर आरक्षण. ते बोलणारच, कारण त्याचा बाप निजाम होता अफगाणिस्तानवाल्यांचा. निजामाच्या हैदराबादचे गॅजेटची ते मागणी करणारच ना. त्यामुळे हा भारत देश संविधानावरती चालतोय, कोणत्या गॅजेटवरती चालत नाही हे आम्ही त्यांना सांगितलं. आणि गॅजेटच्या माध्यमातून कोणालाही न्याय मिळणार नाही. जरांगे पाटील असू द्या, कोणी असू द्या, गॅजेट तर फक्त त्यांना गाजर दिलेले आहे. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी एकजुटीने, ताकदीने, एक दिलाने असंच संघटित व्हायला पाहिजे. आज आपल्या उलगुलानामुळं बऱ्याच लोकांनी नेत्यांनी मुलाखत दिलेल्या की आदिवासीचं आरक्षण कोणाला दिलं जाणार नाही आणि बंजाराचा पूर्ण अहवाल केंद्र सरकार आणि केंद्र सरकार त्यांना मान्य आहे. त्यामुळं पण आपण या मोदी, फडणवीस, अमित शहा, शिंदे, अजित पवार सरकार रात्रीतून झोपेत असताना काही पत्र काढून देतात आणि आपल्या आपल्या इसके ऊपर ये जो स्वार्थ राजनीति करते हैं, इस राजनीति की वजह से जय जवाहर का नारा है, जय जवाहर का नारा है, जय जवाहर का नारा है. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
आज आपले राष्ट्रीय अखिल भारतीय युवा अध्यक्ष सन्मान्य लकी भाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली गेल्या तीन दिवसापासून म्हणजे चौदा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबर पासून जो काही आपलं आंदोलन चालू होतं, या आंदोलनाची सुरुवात शहापूरमधून झाली आणि तिथून चालत चालत आज मंत्रालयाला आपण धडकलेलो आहोत. आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने लाखोच्या संख्येने लोक येणे अपेक्षित तरी पण सुद्धा आज खऱ्या अर्थाने फार मोठ्या संख्येने या ठिकाणी आदिवासी बांधव उप- उपस्थित राहून ज्या काही आपल्या महत्वाच्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी भाऊंच्या नेतृत्वाखाली आज सरकारला झुकावं लागलेलं आहे आणि हीच खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या एकीची ताकद आहे. तरी बंजारा समाज आपल्याला एस टी प्रवर्गामध्ये आपलं आरक्षण जरी मागत असेल तरी त्यांना संविधानिक आरक्षण मिळणार नाही आणि जरी सरकार त्यांना पाठीशी घालू इच्छित होते, त्या आजच्या आंदोलनामुळे सरकारला सुद्धा वेळी.